सोयाबीनच्या भावावर तुम्ही शेवटच्या 2 दिवसात बोलले. तुम्ही कर्जमाफीवर ज्या पद्धतीनं रान पेटवलं पाहिजे ते पेटवलं नाही. तुम्ही पदयात्रा काढायला पाहिजे ती काढली नाही. तुम्हाला फक्त आयती सत्ता का द्यावी महाराष्ट्रानं? त्या कर्जमाफी त्यांच्या बापाला आम्ही करायला लावणार हे तुम्हाला सगळं या व्हिडिओतून सांगतोय. आम्ही काय त्यांची बाजू घेऊन बोलत नाही, आपली शेतकऱ्याचीच बाजू आहे. आमच्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये मनोज देवानंद कायंदे नावाचा जिल्हा परिषदचा विरोधी पक्ष नेता राहिलेला congress चा माणूस हा वेळेवर अजितदादा गटामध्ये जातो आणि त्या ठिकाणी निवडून येतो. तरी सुद्धा congress ला असं वाटत नाही की आपल्यातला इतका मोठा तरणाबांड उमेदवार गेलाय. त्या congress ला काही वाटत नाही. आमच्याकडनं थेट मतदारांवर प्रभाव पाडला जातो, परंतु महाविकास आघाडी आम्हाला गृहीत धरते. त्यांचे तेच प्रस्थापित नेते, त्यांचे तेच तेच चेहरे आणि तेच त्यांचं मुरलेलं, सडलेलं, कुजलेलं राजकारण. शेतमालाचे पडलेले भाव, न दिलेली कर्जमाफी यासह अनेक मुद्द्यांवरनं शेतकरी नाराज होते आणि त्यांची मानसिकता होती की आपण महाविकास आघाडीला मॅन्डेट द्यावं. त्याचबरोबर सामान्य माणूसही काही महायुतीवर इतका खुश नव्हता, परंतु असं असतानाही महायुतीला भूतो न भविष्यते असं यश मिळतंय आणि महाविकास आघाडीचा अपमानजनक असा दारुण पराभव होतोय. याची कारणं काय काय ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मला तुम्हाला जरा मागे घेऊन जायचंय. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 10 उमेदवार उभे केले होते, 8 त्यांचे जिंकले, जवळपास ते 80च्या स्ट्राईक रेटनं खेळलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे 9 उमेदवार आलेले आहेत. ते असं म्हणाले होते की प्राजक्त बहरला माझ्या दारी आणि फुले का पडली शेजारी, कारण की सहानुभूती सिंपती त्यांना होती, परंतु राष्ट्रवादी शरद पवार आणि congress ला त्याचा जास्त फायदा झाला. congress चा स्ट्राईक रेट तर सांगायचीच काम नाहीये, जवळपास ते 1 वरनं 16वर गेलेले आहेत. इतकं मोठं यश संपादित केलेलं असताना ते यश त्यांना विधानसभेमध्ये का टिकवता आलं नाही, तर त्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे अति ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास. म्हणजे काय, ते झाल्यानंतर महाविकास आघाडीतल्या प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार, नाना पटोले अँड congress यांना सगळ्यांना असं वाटायला लागलं की 100% आता महाविकास आघाडीची सत्ता बसतीये आणि ती सत्ता बसल्यानंतर मुख्यमंत्री मी माझे जास्त त्या ठिकाणी उमेदवार निवडून येणार म्हणून congress मधले नाना म्हणतात मी मुख्यमंत्री होणार. उद्धव बाळासाहेब ठाकरेसाठी संजय राऊत म्हणतात की यांनाच चेहरा करा. त्या ठिकाणी मध्ये जयंत पाटील त्या ठिकाणी त्यांना शरद पवार एका सभेमध्ये सांगतात की जयंतराव तुम्हाला राज्य सांभाळायचंय. त्यामुळे हे जो अति आत्मविश्वास जो आहे हो तर नडलेला आहेच आणि congress महाविकास आघाडी अति आत्मविश्वासामध्ये त्या ठिकाणी जगत असताना महायुतीनं भाजपनं त्याचा फायदा घेतला आणि त्यांनी बघितलं की एकंदर सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांमध्ये रोष आहे, एकंदर सामान्य माणूस महागाईमुळे त्रस्त आहे, मग याला काउंटर कसं करायचं आणि महाविकास आघाडीला कसं दाबायचं. तर त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे मनोज जरांगे पाटील असतील, छगन भुजबळ असेल, हाके असेल किंवा हे जे आंदोलन वगैरे झाले सगळे आदिवासीपासून तर मराठ्यांपर्यंत, धनगरांपर्यंत, याचा सगळ्याचा सगळा फायदा हा त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे, अजितराव पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी करून घेतलेला आहे. आणि यांना असं वाटत होतं की लोकसभेला जसा जरांगेचा फायदा आपल्याला होईल तसा तो यावेळेसही आपल्यालाच होईल, परंतु तसं न होता जरांगेंनी किंवा जरांगेच्या ज्या भूमिका आहेत आणि जे काही त्यांनी निर्णय घेतलेत त्या निर्णयाचा फायदा हा थेट एकनाथ शिंदेना जास्त होताना त्या ठिकाणी दिसला. जातीपातीच्या राजकारणावर अनेक ठिकाणी माधव, जो की गोपीनाथराव मुंडेंनी वापरला होता पॅटर्न, माळी, धनगर, वांजारी अशा पद्धतीचे पॅटर्न वापरून छोट्या मोठ्या जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी देताना ज्याची जात मोठी त्याला उमेदवारी अशा पद्धतीचे समीकरण वापरून त्या ठिकाणी निवडणुका जिंकण्याचा आणि ज्या त्या आमदारांनी ज्या त्या उमेदवारांनी त्याच्या मतदारसंघावर फुल्ली कॉन्सन्ट्रेट करायचं, विजय कसा खेचता येईल, समोरच्या उमेदवाराच्या जमेच्या बाजू काय, विकनेसेस काय, त्याचा अनालिसिस, त्याच्यावर अभ्यास आणि त्यासाठी प्लॅनिंग, या सुद्धा गोष्टी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महायुतीनं केल्यात. आणि हे जे आहेत हे फुग्यात राहिलेत महाविकास आघाडीवाले. आणि हे जे काय भाजप आणि महायुतीनं केलं याच्या सोबत त्यांच्यासोबत होती लाडकी बहीण. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या ठिकाणी shetkari असेल, कर्मचारी असेल आणि व्यावसायिक असेल यांच्यापेक्षा संख्या जास्त आहे जी की हातावर पोट धरून जगणारे आहेत आणि त्यांच्या खात्यात 3-3 4-4 महिन्यामध्ये जर 7,500 रुपये जमा झाले असेल तर तुमचे 3,000 रुपये कधी मिळणार? त्याच्यापेक्षा यांचे मिळतायत ना, हे मिळणारे मी का बंद करू? या धोरणानुसार महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि जो काय महिलांचा मतदानाचा टक्का वाढला तो टक्का सरळ सरळ महायुतीला फायदा करून दिला. आणि या ठिकाणी लाडकी बहीण आणि मायक्रो प्लॅनिंग आणि महाविकास आघाडीचा ओव्हर कॉन्फिडन्स या सगळ्या गोष्टी महायुतीच्या विजयाला जबाबदार आहेत. आपण बघतो त्या ठिकाणी माझ्यासारखे अनेक युट्यूबर आहेत, त्यांच्यावर महाविकास आघाडीचं बिलकुल लक्ष नाही. आमच्याकडनं थेट मतदारांवर प्रभाव पाडला जातो, परंतु mahavikasaghadi आम्हाला गृहीत धरते. त्यांचे तेच प्रस्थापित नेते, त्यांचे तेच तेच चेहरे आणि तेच त्यांचं मुरलेलं, सडलेलं, कुजलेलं राजकारण. याच्यामुळं काय झालेलं आहे की जनता सुद्धा त्यांना कंटाळलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, पृथ्वीराज चव्हाण सारखा दिग्गज नेता पराभूत होतो, बाळासाहेब थोरात सारखा नेता पराभूत होतो, यशोमती ठाकूर सारखी महिला नेता पराभूत होते, नाना पटोले मी आता व्हिडिओ करायच्या आधी बघितलं तर ते पराभवाच्या छायेमध्ये त्या ठिकाणी दिसलेले आहेत. म्हणजे इतक्या पद्धतीची धूळधाण एवढ्या दिग्गज नेत्यांची होतीये. अरे आमच्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये मनोज देवानंद कायंदे नावाचा जिल्हा परिषदचा विरोधी पक्ष नेता राहिलेला काँग्रेसचा माणूस हा वेळेवर अजितदादा गटामध्ये जातो आणि त्या ठिकाणी निवडून येतो, तरी सुद्धा काँग्रेसला असं वाटत नाही की आपल्यातला इतका मोठा तरणाबांड उमेदवार गेलाय, त्या काँग्रेसला काही वाटत नाही. त्याच्यामुळं जे हे संपण्याचे कारण जे आहेत ते हेच आहेत की तरुणांना संधी द्यायची नाही, त्यांना चान्स द्यायचा नाही. सामान्य घरातल्या माणसानं काँग्रेसमध्ये जाऊन मोठं व्हायचं, राजकारण करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, ती आता पॉसिबल राहिली नाही. त्या उलट भाजप असेल, एकनाथ शिंदेची shivsena असेल, अजित पवारांचा तर इतिहास राहिलेला आहे की त्यांनी सामान्य घरातल्या पोरांना वरती घेतलेला आहे. त्याच्यामुळं हा विकास जो आहे की हे दोघं तिघं हे एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे कामाचे लोक आहेत, ऍक्टिव्ह लोक आहेत, पोहोचणारे लोक आहेत, धडाडीने कामं करणारे लोक आहेत. भाव परियोजना टाकायची का टाकली, त्या ठिकाणी वीज बिल माफी करायची का केली, आणि आता कर्जमाफी त्यांच्या बापाला आम्ही करायला लावणार, हे तुम्हाला सगळं या व्हिडिओतून सांगतोय. आम्ही का त्यांची बाजू घेऊन बोलत नाही, आपली शेतकऱ्याचीच बाजू आहे. परंतु congress हे mahavikasaghadi हे गृहीत धरतायत, कॅन्डिडेट टाकण्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप गफलती केलेल्या आहेत. महाविकास आघाडीनं कुठल्या मुद्द्यांवर राजकारण करावं? इथं शेतकरी बहुल लोक आहेत, इथं महागाई वाढलेली आहे, याच्यावर तुम्ही करा ना. शेतकऱ्यांच्या समस्या तुम्ही घ्यायला तयार नाही. तुम्ही मागच्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांचा कापूस आणि कर्जमाफी घेतली, नाहीतर तुम्ही फार लोकसभेतलं संविधान वाचवा, न्याय अमुक ढमुक. अरे कुणावर अन्याय झालाय? लोकशाही जिवंत आहे, कायदा जिवंत आहे आणि सगळे आपापले जगतायत. तुम्ही मुद्दे बघा, लोकसभेमधलं फॅक्टर आणि विधानसभेमधलं फॅक्टर वेगळा आहे. तुम्ही लोकसभेतलीच उजळणी इथं म्हणायला लागले, कसं काय जमणार आहे? इथले मुद्दे वेगळे, इथले समीकरण वेगळे, याच्यावर बोलणं गरजेचं आहे ना. तर याच्यावर बोललेच नाही. सोयाबीनच्या भावावर तुम्ही शेवटच्या 2 दिवसात बोलले. तुम्ही कर्जमाफीवर ज्या पद्धतीनं रान पेटवलं पाहिजे ते पेटवलं नाही. तुम्ही पदयात्रा काढायला पाहिजे ती काढली नाही. तुम्हाला फक्त आयती सत्ता का द्यावी महाराष्ट्रानं? त्यानंतर हे जे काय भूतो न भविष्य ते यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे, याच्यावरनं अनेक राजकीय विश्लेषक आणि संजय राऊत जे पत्रकार आणि खासदार आहेत यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत की एकीकडे सगळ्या एक्झिट पोलची किंवा जनतेची मानसिकता असताना अशा पद्धतीचा निकाल कसा काय लागू शकतो. म्हणजे तुम्हाला मी निकाल सांगतो, 230 प्लस महायुती आहे आणि 56 वर mahavikasaghadi आहे, जी की फोडल्यानंतर त्याचे 56 पेक्षा जास्त आकडा त्यांचा होता. त्याच्यानंतर अजित पवारच्या राष्ट्रवादीनं 40 पेक्षा जास्त जागा घेतलेल्या आहेत, शिंदेच्या शिवसेनेनं 54 पेक्षा जास्त जागा घेतलेल्या आहेत, एकट्या भाजपनं जवळपास 130चा आकडा त्या ठिकाणी क्रॉस केलेला आहे. ठाकरे गटाला फक्त 21 जागा मिळालेल्या आहेत, 19 जागा congress ला मिळाल्या आहेत, 12 जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला, म्हणजे त्यांच्या जेवढ्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना एकाचा तोटा आला, इतर 7 आहेत. त्या ठिकाणी बच्चू कडूंचा पराभव झालेला आहे. असं सगळं समीकरण त्या ठिकाणी यावेळेस बदलून गेलेलं आहे, कारण की 4चे 6 पक्ष झाले होते, तिसरी आघाडी होती आणि याचं गणित कोणीच लवकर बांधू शकलं नाही. परंतु mahavikasaghadi कमी पडली आणि त्या ठिकाणी असा जो काही निकाल लागलेला आहे यामुळं सामान्य माणसासह राजकीय नेते आणि पत्रकारांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होणं साहजिक आहे की हा काही ईव्हीएमचा गफला आहे का? परंतु अनेक उमेदवारांचे मताधिक्य congress आणि भाजपचा अटीतटीच्या लढती ह्याही आम्ही त्या ठिकाणी बघितल्यात, त्यामुळे तसं तर काही वाटत नाही. असंच वाटतंय की हा सगळा तो प्लॅन जो आहे तो लाडकी बहीणनं उलटून टाकलेला आहे. लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी जातीवर मतदान नाही केलं, मातीवर केलं, परंतु यावेळेस सगळ्यांनी जातीवर मतदान केलं, त्यामुळे सुद्धा असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्यानंतर जे कर्जमाफीवरनं जे काय रान पेटवायचं ते रान पेटवू शकले नाही महाविकास आघाडीवाले, परंतु त्याच ठिकाणी महाविकास आघाडीनं मॅनिफेस्टोमध्ये कर्जमाफीचा मुद्दा घेतला आणि महायुती कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हती, त्यांनी लगेच तो मुद्दा आपल्या मॅनिफेस्टोमध्ये ऍड केला आणि आम्ही सुद्धा कर्जमाफी करणार केलं कॅम्पेन चालू आणि घेतला त्याचा फायदा. म्हणजे शेतकऱ्यांमध्ये bjp प्लस राहिली महायुती, त्या ठिकाणी लाडकी बहीणचा फायदा 100% त्यांना झालेलाच आहे.
इतर गोष्टींमध्ये सुद्धा ते प्लस राहिले. त्याचबरोबर ईव्हीएम वर सुद्धा मोठ्या प्रमाणात शंका सुद्धा लोकांची बळावलेली आहे, कारण की जे काय दिग्गज नेते पराभूत झालेत त्याच्यामुळे थोडं ईव्हीएम वर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि आता जे काय शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत त्या शेतकऱ्यांच्या मुद्द्याला हे लोक आता पुढे न्याय देतील का त्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आता या महाविकास आघाडीकडनं अपेक्षा न ठेवता आम्हा शेतकऱ्यांच्या पोरांना शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून मग ती कर्जमाफीची मागणी असेल, शेतमाल भावाची मागणी असेल, पीक विम्याची मागणी असेल, हे घेणं गरजेचं आहे. mahavikasaghadi ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेली, सोबतचे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊ शकले नाही, त्यांच्यामुळे मतदानाचा टक्का वाढवू शकले नाही. लाडकी बहिणीच्या साठी काउंटर आणलेली 3000 रुपये महिन्याची महालक्ष्मी योजना ती लोकांना पटवून देऊ शकले नाही, 3 लाखाची कर्जमाफी लोकांना पटवून देऊ शकले नाही, त्यामुळे त्यांचा दारुण पराभव झालेला आहे आणि लाडकी बहीण याच्यामध्ये गेम चेंजर ठरलेली आहे. तुमचं मत काय आहे हे कमेंट्समध्ये सांगा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आता शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचू द्या, जेणेकरून आता शेतकऱ्यांविषयीची जनजागृती ही आपल्याला महाविकास आघाडीकडनं नव्हे तर आपल्याला आता पुढे होणं गरजेचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपला dnyaneshwar kharat patil.